शिंदखेडा पोलिसांनी वाचविले कत्तलीसाठी जाणाऱ्या नऊ गोवंशाचे प्राण वाचवण्यात त्यांना यश आले. तसेच बकरी ईद सणाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे धुळे जिल्ह्यात शांतता अबाधित राहण्यासाठी नाक्यावर स्थिर पथक नेमण्यात आले होते. तसेच जिल्ह्यात सतर्क गस्त करण्याकरिता आदेशित केले. त्यानुसार शिंदखेडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणारे कर्मचारी पोलीस हवालदार तेरा अठ्ठावन्न प्रशांत पवार व पोलीस शिपाई सोळा एकोणनव्वद विशाल सोनवणे हे काल दिनांक सोळा रोजी पोस्ट हद्दीत पेट्रोलिंग कामी रवाना झाले होते. त्या दरम्यान बोलेरो वाहन क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सत्याऐंशी एकोणवीस दोंडाईचा रोडवर दोंडाईचाकडून सोनगीरकडे संशयितरित्या भरधाव वेगाने गेल्याने त्या वाहनाला पोलीस हवालदार तेरा अठ्ठावन्न प्रशांत पवार आणि पोलीस शिपाई सोळा एकोणनव्वद विशाल सोनवणे यांनी अटक करून चालक शेख जमील शेख कलीम राहणार मालेगाव याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर वाहनाची बारकाईने निरीक्षण केले. त्यामध्ये वाहनाच्या आजूबाजूला भाजीपाल्याचे कॅरेट लावून आतील भागात एकूण नऊ गोवंश जनावरे कोंबलेल्या अवस्थेत निदर्शनास आले. सदर गोवंश कत्तलीसाठी नेण्यात येत होते अशी खात्री झाल्यानंतर लगेच सदर वाहनास गोशाळेत नेऊन जनावरांची सुटका करण्यात आली. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे प्रभारी माननीय दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित मालक व चालक यांच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करण्यात आली आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.